जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
शिर्डीतील साहित्य रसिकांसाठी एक मोठा काव्यमय सोहळा आयोजित करण्यात आला असून काव्यगंध साहित्य मंच यांच्या वतीने दुसरं राज्यस्तरीय कविसंमेलन व पुस्तक प्रकाशन सोहळा दिनांक सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी शांतिकमल हॉटेल हॉल, नगर मनमाड रोड, भक्तनिवास शेजारी, शिर्डी येथे पार पडणार आहे. कार्यक्रमाचं प्रमुख संकल्पना नवोदित कवी लेखक यांना व्यासपीठ मिळणं अशी असून या भव्य सोहळ्याचं अध्यक्षस्थान ज्येष्ठ कवी श्री भारत सातपुते लातूर भूषवणार आहेत. कार्यक्रमात राज्यभरातील नामवंत साहित्यिक, कवी व अभ्यासकांची उपस्थिती लाभणार आहे. प्रमुख पाहुणे म्हणून सुप्रसिद्ध गझलकार रज्जाक शेख श्रीरामपूर, कवी प्राध्यापक अमोल चिणे नाशिक आणि प्राध्यापक नवनाथ शिंदे अहिल्यानगर हे आपल्या साहित्यिक विचारांनी रंगत वाढवणार आहेत. लक्षवेधी उपस्थितीमध्ये मान्य वैभव धर्माधिकारी पुणे, कवी सरकार इंगळी हातकणंगले कोल्हापूर आणि ज्येष्ठ कवयित्री सुमनताई मुठे नाशिक यांचा समावेश आहे. कार्यक्रमात राज्यभरातून सुमारे पंच्याहत्तरहून अधिक कवी व कवयित्री सहभागी होणार असून त्यांची बहारदार कवितांची मैफिल रसिकांसाठी पर्वणी ठरणार आहे. विविध सामाजिक, भावनिक, सृजनशील विषयांवर आधारित कविता सादर केल्या जाणार आहेत. कार्यक्रमाचे मार्गदर्शक म्हणून माननीय जयराम पारधी ठाणे, प्राध्यापक गणपत तरंगे पुणे, कवयित्री भावना गांधीले अहिल्यानगर, सुरेखा जोगदे आणि डॉक्टर धनंजय जगताप शिर्डी हे उपस्थित राहणार आहेत. सकाळी साडेनऊ वाजता सुरू होणारा हा कार्यक्रम सायंकाळी सात वाजेपर्यंत विविध सत्रात आयोजित करण्यात आला. साहित्यप्रेमी, कवी, अभ्यासक आणि रसिकांसाठी एक सुंदर साहित्यिक पर्वणी ठरणार आहे. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी काव्यगंध आयोजन समिती सज्ज झाली आहे. संस्थेचे संस्थापक ॲडव्होकेट अक्षशिला शिंदे नागपूर व प्रशांत गोरे अहिल्यानगर यांच्या प्रमुख नियोजनाखाली शिर्डीतील साहित्य विश्वात हा कार्यक्रम एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक नवोदित व प्रसिद्ध कवींना एक मुक्त व्यासपीठ संधी मिळणार आहे. सत्यमुख प्रतिनिधी कवी सरकार इंगळी, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.